मिळालेल्या सूत्रानुसार शालेय विद्यार्थ्यांना आज रविवार तसंच आषाढी एकादशी निमित्ताने सुट्टी आहे आणि आता पुन्हा एकदा विद्यार्थ्यांना दोन दिवसाची सुट्टी मिळणार आहे. उद्याचा दिवस विद्यार्थ्यांना शाळेत जावे लागणार आहे आणि त्यानंतर आठ आणि नऊ तारखेला शाळेला सुट्टी असणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील शालेय विद्यार्थ्यांना आठ आणि नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील शिक्षकांनी आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सुट्टी मिळणार आहे. हे दोन दिवस राज्यातील शिक्षकांकडून आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांकडून शाळा बंद आंदोलन पुकारण्यात आले आहे आणि या शाळा बंद आंदोलनाला महाराष्ट्र राज्यातील मुख्याध्यापक महामंडळ, संयुक्त मुख्याध्यापक महामंडळ तसेच राज्यातील विविध शिक्षक संघटनांनी बिनशर्त पाठिंबा सुद्धा दिला आहे. यामुळे मंगळवारी आणि बुधवारी राज्यातील सर्व शाळा बंद असणार असून अशी शक्यता वर्तवली आहे. दरम्यान आता आपण राज्यातील शालेय शिक्षकांनी आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी शाळा बंद आंदोलन का पुकारले यामागील नेमके कारण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मंगळवारी आणि बुधवारी पुकारण्यात आलेल्या शाळा बंद आंदोलनाला व्यापक स्वरूप प्राप्त होण्याची शक्यता आहे, कारण की या आंदोलनाला विविध संघटनांनी बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. या आंदोलनाच्या स्वरूपाबाबत बोलायचं झालं तर हे आंदोलन मुंबईतील आझाद मैदान येथे होणार आहे. मुंबईतील आझाद मैदान येथे आठ आणि नऊ तारखेला राज्यातील हजारो शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी एकवटणार आहेत. आपल्या प्रलंबित मागण्या पूर्ण व्हाव्यात या अनुषंगाने सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करणार आहेत. खरं तर राज्यातील विना अनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांना एक जून दोन हजार चोवीस पासून वाढीव अनुदानाचा टप्पा मिळावा या मागणीसाठी शिक्षक संघटना आक्रमक झाल्या आहेत. खरं तर या मागणीसाठी गेल्या वर्षी सुद्धा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांकडून ठिकठिकाणी आंदोलने करण्यात आली होती. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून सलग पंच्याहत्तर दिवस शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी ठिकठिकाणी आंदोलने केली होती. या आंदोलनाचा धसका घेत तत्कालीन सरकारने दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मागणी मान्य करण्याचे जाहीर केले होते. मात्र चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी निघालेल्या शासन निर्णयामध्ये विना अनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांसाठी कोणताही निधी उपलब्ध करून देण्यात आलेला नाही. परिणामी आता याच टाळाटाळीचा निषेध व्यक्त करण्यासाठी राज्यभरामध्ये शाळा बंद आंदोलन पुकारण्याचा इशारा खाजगी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक समन्वय संघाने घेतला आहे. महत्त्वाची बाब अशी की या अनुषंगाने संबंधित संघटनेकडून एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री यांना सुद्धा निवेदन देण्यात आलेले आहे. या संघटनेने शिक्षण मंत्र्यांना देखील याबाबत निवेदन दिलेले आहे. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.